सलगरेचे बाळासाहेब कोळेकर यांची सांगली जिल्हा काँग्रेस ओबीसी विभागाच्या मिरज तालुका उपाध्यक्षपदी निवड. पाहूया आमचे S T news Marathi प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. मिरज तालुका ओबीसी संघटना मजबूत करून काँग्रेस पक्षाची विचारधारा तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने सांगली जिल्हा काँग्रेस ओबीसी विभागाच्या मिरज तालुका उपाध्यक्षपदी सलगरे येथील काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते माननीय बाळासाहेब कोळेकर यांची नुकतीच निवड करण्यात आली. जिल्हा काँग्रेस कमिटीचे खजिनदार माननीय सुभाष खोत यांच्या हस्ते निवडीचे पत्रही देण्यात आले. यावेळी जिल्हा ओबीसी अध्यक्ष अण्णासाहेब खोत, पश्चिम महाराष्ट्र काँग्रेस सोशल मीडिया प्रमुख आरिफ मालगावे, डॉक्टर गुलाबसो मालगावे, सलगरे येथील खासदार विशालदादा पाटील प्रतिष्ठानचे धैर्यशील सूर्यवंशी, जानरावाडीचे माजी सरपंच भारत कोंडले इत्यादी सर्वजण यावेळी उपस्थित होते. सदर निवडीबद्दल सलगरे परिसरात सर्वत्र त्यांचे अभिनंदन होत आहे. गेली तीस वर्षे सलगरे येथे समाजकार्यात सक्रिय सहभाग घेऊन त्यांनी अनेक विकास कामासाठी पाठपुरावा केला आहे. पाहूया यावेळी बोलताना ते म्हणाले.
नमस्कार, एस टी न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सलगरमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी सांगली जिल्हा काँग्रेसच्या ओबीसी संघटनेच्या मिरज तालुका उपाध्यक्षपदी सलगरे गावचे सुपुत्र माननीय श्री बाळासाहेब कोळेकर यांची नुकतीच निवड झालेली आहे आणि यांच्याशी आपण बातचीत करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. सर नमस्ते.
नमस्कार.
प्रथम तुमचे आमच्या S T news Marathi चॅनेलच्या वतीने तुमचे हार्दिक अभिनंदन.
Thank you.
तर आज तुमची मिरज तालुका ओबीसी काँग्रेसच्या उपाध्यक्षपदी निवड झाली. ही निवड करताना तुमच्यावर काँग्रेस पक्षाने कोणती जबाबदारी दिली?
आता सध्या काँग्रेसची थोडीफार पिछाड चालू आहे, पण ही मजबूत करण्यासाठी तसेच ओबीसी संघटना मजबूत व्हावी या दृष्टीनं माझ्यासारख्या एक सामान्य माणसावर काँग्रेस पक्षांची जबाबदारी दिलेली आहे. त्याच्यासाठी मी प्रथमतः आमच्या पक्षाच्या नेते मंडळींना आभार मानतो, कारण माझ्यासारख्या सामान्य माणसाला जर असं पद दिलं तर खरोखर आम्ही त्याची जाण राखून पक्षाचं निष्ठेनं काम करणार आणि काँग्रेस पक्ष हा एक नंबरला नेण्याचा प्रयत्न करणार.
तुम्ही मग आत्ता म्हटलं की काँग्रेस पक्षानं आपल्यावर या पदाच्या माध्यमातून एक चांगली जबाबदारी दिलेली आहे.
तर त्याच्या दृष्टिकोनातून आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका जवळ आलेल्याच आहेत, तर त्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही काँग्रेस पक्षासाठी काय कार्य करणार?
पक्षाची जी ध्येय धोरणं आहेत त्या धोरणाला अनुसरून आपण कष्ट करून त्या सर्व जे आपलं पक्षाची ध्येय धोरणं आहेत प्रत्येक मतदारापर्यंत पोचवून अगदी चांगल्या पद्धतीनं पक्षाला फायदा व्हावं, पक्षाला लोकांनी मतदान करावं ह्यासाठी आम्ही प्रोत्साहित करणार.
व्हेरी गुड, छान. म्हणजे तुमचा प्रयत्न असेल की काँग्रेसची विचारधारा ग्रामीण भागातील तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा तुमचा मानस आहे. तर मला असं विचारावंसं वाटते, काँग्रेसच्या माध्यमातून आतापर्यंत सलगरमध्ये तुम्ही कोणत्या विकास कामासाठी पाठपुरावा केला आहे?
काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही आता सध्या नवीन म्हटलं तर दत्त मंदिरच्या सभामंडपासाठी विशालदादा पाटलांच्या माध्यमातून, माननीय खासदार विशालदादा पाटील यांच्या माध्यमातून जे फंड मंजूर करून आणण्याचं काम केलेलं आहे.
तुम्ही मगाशी बोलता बोलता बोललात की सलगर येथील जिल्हा परिषद मुलींची शाळेचा तुम्ही शिक्षण समितीचा उपाध्यक्ष होतात, त्या माध्यमातून शाळेसाठी काय काम केलं?
अतिशय मला तो प्रश्न विचारल्याबद्दल अभिमानानं मी सांगतो की ज्या वेळेला मी त्या कार्यामध्ये होतो की एक चार वर्ष मी उपाध्यक्ष होतो, तर त्यावेळेला जे आमच्या हातून जे आमच्या ह्यानं दृष्टिकोनातून जी कामं झालेले आहेत गावचे सरपंचाच्या माध्यमातून आमच्या प्रत्येक गोष्टीला त्यांनी मान दिला आणि आम तिथे कामं झालेले आहेत ते तुमच्या समोरच आहेत. जर आम्हाला आता त्याच पद्धतीनं आम्हाला काँग्रेस पक्षाने ही संधी दिलेली आहे, असं निश्चित सोनं करून येत्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीतच दाखवून देण्याचा प्रयत्न करेन.
तर अनेक प्रश्न विचारावासा वाटतो, किती वर्षापासून तुम्ही सलगरमध्ये सक्रिय समाजकारणामध्ये आहात?
तसं म्हटलं तर मी गेले तीस तीस वर्ष झालं, अतिशय लहानपणापासून मी मला आवड आहे समाजकार्याची. गेले तीस वर्ष मी ह्या समाजकार्यामध्ये आहे.
निश्चितच तुम्हाला आता हे जे काँग्रेस पक्षानं जे पद दिलं आहे, मिरज तालुका उपाध्यक्ष ओबीसी काँग्रेसचं जे उपाध्यक्षपद दिले, या माध्यमातून तुम्ही खरोखर काँग्रेसची विचारधारा निश्चितच ग्रामीण भागातील तळागाळापर्यंत पोचवेल अशी अपेक्षा धरूया. आणि या ठिकाणी आमच्या न्यूज चॅनेलसाठी तुम्ही वेळात वेळ काढून आमच्याशी बातचीत केलीत, खरोखर तुमच्या चॅनेलच्या वतीनं पुनश्च अनेकदा अभिनंदन करतो.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.